उधळी सुगंध जगती अनंत हातांनी, त्या लहरींना जणू लाभली अमृतमय वाणी.
वारा उधळी सुगंध जगती अनंत हातांनी, त्या लहरींना जणू लाभली अमृतमय वाणी. शब्द स्वरांची अखंड वाहे संजीवक धारा.
शब्द स्वरांची अखंड वाहे संजीवक धारा.
लक्ष मनावर नभोवाणीची सुवर्ण मुद्रा.
सण उत्सव आनंदात साजरे करूया, गीत संगीत रोषणाईने उत्साह वाढवूया.
पण भवतालाचं भान ठेवून. प्रखर प्रकाश झोतामुळे कुणाची दृष्टी कायमची जाऊ शकते, तर प्रमाणाबाहेरच्या मोठ्या आवाजानं कुणाला बहिरेपण येऊ शकतं.
आवाजाचा दणदणाट आणि प्रकाशाचा लखलखाट प्रमाणातच असू द्या. नियमांचं पालन करूया, उत्सवाचा आनंद सर्वांनाच देऊया.
7 वाजून 10 मिनिटं झाली आहेत. ऐकूया प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणीपुणे. विजयालक्ष्मी साळवी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत केंद्राकडून राज्याला 1,500 कोटी रुपयांचा अग्रिम हप्ता जारी. दीपावलीनिमित्त अयोध्येत शरयू नदी किनारी भव्य विक्रमी दीपोत्सव. राज्यातही दिवाळीचा उत्साह, सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांची रेलचेल. चांद्रयान-2नं पहिल्यांदाच टिपला सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा प्रभाव. आणि क्रिकेटमध्ये 50 षटकांच्या सामन्यांमध्ये पुरूष संघाचा ऑस्ट्रेलियाकडून तर महिला संघाचा इंग्लंडकडून पराभव. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आर्थिक वर्ष 2025-26 साठी राज्याला राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत केंद्राच्या हिश्श्याचा दुसरा हप्ता म्हणून 1566 कोटी 40 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. यंदाच्या मान्सून काळात अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या नागरिकांना तत्काळ मदत आणि पुनर्वसनासाठी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल समाज माध्यमांवरून ही माहिती दिली. या मदतीसाठी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले आहेत. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत प्राप्त करण्यासंदर्भातील प्रक्रिया अजून सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
दीपावलीनिमित्त उत्तर प्रदेशात अयोध्या नगरीत शरयू नदीच्या किनाऱ्यावर काल भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. राम की पौडीसह शरयू नदीवरील 56 घाटांवर 26 लाखांपेक्षा जास्त पणत्या प्रज्वलित करून नवा गिनीज विश्वविक्रम नोंदवण्यात आला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी 2000हून अधिक वेदाचार्यांनी शरयू नदीच्या काठावर महाआरती केली. या सोहळ्यात रामायणावर आधारित नृत्य आणि लेझर शो देखील झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी दिवाळीनिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. दीपावलीचा हा सण अंधकारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो, असं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. राज्यात सर्वत्र दीपोत्सवाचा उत्साह दिसत आहे. आज नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान, देवदर्शन केल्यानंतर चविष्ट फराळाची लगबग घरोघरी दिसत आहे. आकाशकंदील, पणत्या आणि दिव्यांच्या रोषणाईबरोबरच लहानग्यांनी केलेले मातीचे किल्ले लक्ष वेधून घेत आहेत. बाजारपेठांमध्येही चैतन्याचं वातावरण आहे. दिवाळीच्या निमित्तानं सर्वत्र सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेलही पाहायला मिळत आहे. यंदाच्या दिवाळीवर मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीचं सावट आहे. या अतिवृष्टीग्रस्तांची तसंच वंचित घटकांची दिवाळी गोड करण्यासाठी अनेक सामाजिक उपक्रमांचं आयोजनही करण्यात येत आहे. ऐकूया अधिक वृत्तांत.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भारतरत्न पंडित भीमसेन जोशी संगीत अकादमीच्या वतीनं काल दिवाळी पहाट दीपबंध सुरांचा हा भावगीत आणि भक्तिगीतांचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. नांदेडमध्ये जिल्हा प्रशासन, गुरुद्वारा बोर्ड, महानगरपालिका आणि नागरी सांस्कृतिक समितीनं आजपासून 3 दिवस दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. पुण्यातल्या दुर्गम प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं राजगड तालुक्यातल्या 18 गाव मावळ परिसरातील गावांमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना महिनाभर पुरेल अशा किराणा मालासह दिवाळी फराळ तसंच शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच साईनाथ मंडळ ट्रस्ट आणि अजिंक्य मित्र मंडळाच्या वतीनं पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यातील कोळवण परिसरातल्या गावांमधील आदिवासी पाड्यातील कुटुंबांना दिवाळी फराळाचं वाटप करण्यात आलं. याशिवाय मराठवाड्यातील पूरग्रस्त भागातल्या मुलामुलींसाठी सहायता निधी उभारण्यासाठी 3 भारतरत्न या सांगीतिक मैफिलीचं आयोजन काल पुण्यात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून 1,51,000चा मदत निधी उभारण्यात आला. ठाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व प्रांत आणि तहसील कार्यालय यांनी दिवाळी फराळ कार्यक्रमाबरोबरच एक हात पूरग्रस्तांच्या मदतीकरता या अंतर्गत माणुसकीची दिवाळी हा उपक्रम राबवला. यावेळी अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामध्ये स्वेच्छा निधी जमा केला. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून एक दिवा सैनिकांसाठी या कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्ह्यातील अनेक वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता आणि माजी सैनिकांना दिवाळी फराळ वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वीरपत्नी शांता बागडे आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाल्या,
आज एक दिवस सैनिकासाठी कलेक्टर साहेबांनी जे चालू केला, 1972 ची मी वारविडो आहे, पण 72 पासून मी पाहिलं, पण कधी सुद्धा असा कार्यक्रम आगळा वेगळा झाला नव्हता. आमचे सांगली जिल्ह्यातले सैनिक 31,000 सैनिक आहेत, पण कधी एकत्र आले नव्हते आणि कुठल्याही अधिकाऱ्यांनी बोलवले नव्हते. पण चौदार साहेब आणि कलेक्टर साहेबांनी सहकार्य करून वीर पत्नी, वीर माता आणि वीर पिता आणि आमचे असणारे आजी माजी सैनिक एकत्र करून एक दिवस सैनिकासाठी म्हणून सैनिकांना फराळासाठी एकत्र दिवाळी केली. आज दिवाळी आनंदाची वाटली. मी 1971 पासून आज दिवाळी मी कधी केलेली नाही, पण आज सगळ्या बंधू भगिनीच्या सहवासात मी दिवाळी साजरी केली.
दीपोत्सवात विविध संस्था संघटनांकडून जपलं जाणारं हे सामाजिक भान मनामनात तेजाची ज्योत प्रज्वलित करेल हे नक्की. आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांसह योगेश रांगणेकर, पुणे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. चांद्रयान-2नं आपल्या वैज्ञानिक उपकरणांच्या सहाय्यानं सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा चंद्रावर पडणारा प्रभाव पहिल्यांदाच टिपला आहे. विज्ञान क्षेत्रातलं हे ऐतिहासिक यश असल्याचं भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हणजे इस्रोनं म्हटलं आहे. चांद्रयान-2नं टिपलेल्या नोंदींमुळे चंद्राचं बाह्य क्षेत्र, चंद्रावरचं विरळ वातावरण आणि त्याच्या पृष्ठभागावर होणारा अवकाशातल्या हवामानाचा प्रभाव समजून घ्यायला मदत होईल असं इस्रोनं म्हटलं आहे. 22 जुलै 2019 रोजी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपित करण्यात आलेल्या चांद्रयान-2नं 20 ऑगस्ट 2019 रोजी चंद्राभोवतालच्या लंबवर्तुळाकार कक्षेत यशस्वीपणे प्रवेश केला होता. 7 सप्टेंबर 2019 रोजी चंद्रावर उतरण्याच्या प्रयत्नादरम्यान यानाचा विक्रम लँडरशी संपर्क तुटला होता, तरी ते पूर्णपणे कार्यरत असल्याचं इस्रोनं म्हटलं आहे. महायुतीचं सरकार येताच ओबीसी मंत्रालयाची स्थापना केली, तसंच ओबीसींच्या प्रगतीसाठी विविध योजना सुरू केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाज्योती अर्थात महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन तसंच कोनशिलेचं अनावरण काल नागपुरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्य सरकारनं ओबीसींसाठी सुरू केलेल्या विविध योजनांचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. सरकारनं आतापर्यंत महाज्योतीला मोठ्या प्रमाणात निधी दिला, तसंच वसतिगृह सुरू केली, आर्थिक विकास महामंडळ बळकट केली असं मुख्यमंत्री म्हणाले. मतदार यादीतल्या त्रुटी दूर कराव्यात या मागणीसाठी येत्या 1 नोव्हेंबर रोजी मुंबईत विरोधी पक्षांचा मोर्चा काढण्यात येणार आहे. खासदार संजय राऊत यांनी काल मुंबईत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. मुंबईतल्या मोर्चात राज्यभरातून लोक येतील. या मोर्चात ज्येष्ठ नेते शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, राज ठाकरे सहभागी होतील असं राऊत यांनी सांगितलं. दरम्यान मुंबईतील गोरेगाव इथं काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुंबई महानगर प्रदेश मतदार यादी प्रमुख मेळावा झाला. राज्यातल्या मतदार यादीत 96 लाख बनावट मतदार असल्याचा आरोप राज ठाकरे यांनी यावेळी केला. मतदार यादीतील त्रुटी दूर होईपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नयेत या मागणीचा पुनरुच्चार ठाकरे यांनी केला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात 8 तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या विविध बँकांमध्ये 62 कोटी रुपये रक्कम बेवारस स्थितीत पडून आहे. यामुळे ग्राहकांनी आवश्यक ती कागदपत्र सादर करून पैसे घेऊन जावेत, असं आवाहन सिंधुदुर्ग जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक ऋषिकेश गावडे यांनी केलं आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार वैष्णव यांनी लांब पल्ल्याच्या 4 गाड्यांना सिंधुदुर्ग ओरोस आणि कणकवली रेल्वे स्थानकांवर थांबा देण्याचा निर्णय घेतला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या संदर्भात मागणी केली होती. क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या मर्यादित षटकांच्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर 7 गडी राखून मात केली. पावसाच्या व्यत्ययामुळे सामना 4 वेळा थांबवण्यात आला. त्यामुळे सामना प्रत्येकी 26 षटकांपर्यंत कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रथम फलंदाजी करताना भारतानं 26 षटकात 9 बाद 136 धावा केल्या. डकवर्थ लुईस नियमानुसार ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी 131 धावांचं लक्ष्य होतं. हे लक्ष्य ऑस्ट्रेलियानं 22व्या षटकात 3 गड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. या विजयामुळे 3 सामन्यांच्या मालिकेत ऑस्ट्रेलियानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. तर महिलांच्या क्रिकेटमध्ये इंदूरच्या होळकर मैदानावर ICC महिला विश्वचषक स्पर्धेत इंग्लंडच्या संघानं काल भारताचा 4 धावांनी पराभव केला. इंग्लंडनं दिलेल्या 289 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताला 50 षटकात 6 बाद 284 धावाच करता आल्या. हीथर नाईटला सामनावीराचा किताब मिळाला. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर निर्धारित 50 षटकात 8 गडी गमावून 288 धावा केल्या. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीसाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीअंतर्गत केंद्राकडून राज्याला 1,500 कोटी रुपयांचा अग्रिम हप्ता जारी. दीपावलीनिमित्त अयोध्येत शरयू नदी किनारी भव्य विक्रमी दीपोत्सव. राज्यातही दिवाळीचा उत्साह, सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांची रेलचेल. चांद्रयान-2 पहिल्यांदाच टिपला सूर्याच्या पृष्ठभागावरून उत्सर्जित होणाऱ्या कोरोनल मास इजेक्शनचा प्रभाव. आणि क्रिकेटमध्ये 50 षटकांच्या सामन्यामध्ये पुरुष संघाचा ऑस्ट्रेलियाकडून तर महिला संघाचा इंग्लंडकडून पराभव. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.